असेल, परंतु दोन हजार सात पासून आजपर्यंत हे ट्रस्ट स्थापन झालं तेव्हापासून कुठलाही अध्यक्ष, सचिव, विश्वस्त आतापर्यंत स्टेजवर बसलेला कोणी बघितला नाही. कोणत्याही विश्वस्ताच्या हाताने कोणाला हार घातला गेला नाही. सर्वांचं एकच काम आहे, फक्त सेवा. सेवा भावेतून आतापर्यंत स्टेजवर कोणी आलेलं नाही. त्यातून हे कार्य या ठिकाणी आतापर्यंत आलेलं आहे. आपण देखील रमेश महाराज जायबे यांनी परवा सांगितलं, आम्ही अनेक ठिकाणी कथा ऐकल्यात, परंतु या ठिकाणी जी कथा चालली महाराजांचा उत्साह वेगळा आहे. कारण महाराजही हाडाने वैष्णव आहेत आणि वैष्णवाची संख्या या ठिकाणी सर्वात जास्त आहे. त्यामुळं गेल्या आमच्या अडचणीत बघून आपला साऊंड सिस्टीम वेगळा असतो, मंडप वेगळा असतो, परंतु आमच्या काही अडचणी होत्या, तेवढा पैसाही आम्ही देऊ शकत नव्हतो, तुमच्यापर्यंत बोलण्याची आमची ताकदही नव्हती. परंतु काशीनाथ महाराज पाटील साहेब यांच्यासोबत आम्ही काही गोष्टी चर्चा केली, म्हटलं आम्हाला सांभाळून घ्या. आणि या ठिकाणी कमी पैशात गोपाल भाऊ राजूरकर डोणगावकर यांनी या ठिकाणी जी दिली, साऊंडची साथ दिली, परंतु विशेष म्हणजे आपण सर्वांनी आम्हाला सांभाळून घेतलं, त्याबद्दल पुनश्च एकदा या संस्थांच्या या ठिकाणी श्री क्षेत्र वैष्णवगड या संस्थांचे विनेकरी भानुदास भाऊ घोंगे यांना विनंती करतो की त्यांनी ढोक महाराजांचे सातकरी काशीनाथ पाटील यांना श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचंय. बुक्का द्या चोपदार, चोपदार बुक्का द्या. ताट कुठे? तोपर्यंत बापू तुमची प्रक्रिया पूर्ण करून घ्या ऑफिशियल. सकाळी कवरत हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. यानंतर अश्विन कुमार महाराज यांचं स्वागत देखील विनेकरी करतील. बापू पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. या ठिकाणी ग्रामीण भागातील सर्व श्रोता वर्ग आहे. सकाळी सात वाजेपासून कार्यक्रम सुरू असतात. ढोक बाबांचं जीवन ज्ञानाची प्रतिकृती मी त्यांना म्हणेन की आयुष्यात वेळ त्यांनी चुकवली नाही, त्यामुळं त्यांची एक वाजताची वेळ ठरलेली आहे. परंतु आपले श्रोते कधी मागे पुढे झाले असतील, काही व्यत्यय आला असेल, आमच्याकडूनही काही, आम्ही गरिबाचे लेकर आहोत, आमच्याकडूनही काही चुका झाल्या असेल, काही कमी पडला असेल तर संस्थांच्या वतीनं मी आमची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि विनयकरी यांनी परत स्टेजवर यायचंय. आपण महाराजांचं त्या ठिकाणी स्वागत करून त्यांचं मानधन सर्वांच्या समोर द्यायचंय. काय करायचं महाराज, तुम्ही वर कशाला गेले? खाली आल्यावर सगळं करा, वर जाऊच नका कोणीच, वर कोणी जायचं नाही. रामायणाचा आवाज जसं परिसरात सहा किलोमीटर पर्यंत पोहोचला तसं महाराजांचं स्वागत करताना आपण गजर करा, गजराचा आवाज पूर्ण या परिसरामध्ये दुमदुमला पाहिजे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. यानंतर आरती होईल आणि नंतर संध्याकाळचा कार्यक्रम हरिभक्त परायण जयवंत महाराज बोधले यांचा आठ ते दहा वेळामध्ये होईल. आणि चारच्या नंतरचा कार्यक्रम आपल्याला काही सांगायची गरज नाही, आपण लगेच उठायचे, भोजन मंडपाकडे जायचे.
आरती घ्या. सर्व मायबाप श्रोते जागेवर उभे राहा.
ओम जय जानकी माता, रघु जय श्री रघुनाथा. बहु कर जोरी विनवौ, बहु कर जोरी विनवौ, प्रभु सुखदाता. ओम जय जानकी तुम रघुनाथ हमारे प्राण पिता भ्राता, प्रभु प्राण पिता भ्राता। तुम हो सजन संगाती, तुम हो सजन संगाती, मुक्ति मुक्ति दाता. ओम जय जानकी नाथा. चौरासी प्रभु बंद छुड़ाओ, मेटो यम त्रासा, प्रभु मेटो यम त्रासा. निस दिन प्रभु मोहि राहो, निस दिन प्रभु मोहि राहो, अपने संग साथा. ओम जय जानकी नाथा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग जाओ भैया, प्रभु संग जाओ भैया. जगमग ज्योति विराजत, जगमग ज्योति विराजत, शोभा की गैया. ओम जय जानकी नाथा. हनुमत नाद बजावत, देवर डिमगाता, प्रभु देवर डिमगाता. सुवर्ण काल आरती कर, सुवर्ण काल आरती कर, कौसल्या माता. ओम जय जानकी नाथा. किरीट मुकुट कर धनुष विराजत, शोभा भारी, प्रभु शोभा भारी. मने राम दर्शन की, मने राम दर्शन की, पल पल बलिहारी. ओम जय जानकी नाथा. ओम जय जानकी नाथा. ओम जय जानकी नाथ. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालमाला शशिशेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण राम राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोले रामचंद्र गोपाल कृष्ण उमापति पवन सुत हरे हरे नमः पार्वती पते. माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी जिजाऊ माता की, भारत माता की, सद्गुरु जोग महाराज की, भगवान बाबा की, संत गंगू काका शिरवणकर महाराज की जय.